जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथे साई फार्मा या जनावरांच्या औषधांच्या मेडिकल उद्घाटन करवीरचे आमदार माननीय श्री चंद्रदीप नरके, कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघ संचालक माननीय श्री अजित नरके साहेब, वैशाली पाटील, पंचायत समिती माजी सदस्य लोकनियुक्त सरपंच संगीता शहाजी पाटील, तंटामुक्त माजी अध्यक्ष कृष्णात जवदळ, पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन बाजीराव पाटील नाना, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके, महेश सावंत, ग्रामपंचायत सदस्य वडणगे प्रकाश कदम, तंटामुक्त सदस्य सेवा सोसायटी संचालक शहाजी पाटील, राजाराम सहकारी साखर कारखाना संचालक सर्जेराव पाटील, तात्या उपसरपंच उमाजी शेलार, सतीश पाटील, यशवंत नाईक, संजय माने, तंटामुक्त सदस्य अध्यक्ष पंडित चौगुले, लोकनियुक्त माजी सरपंच सचिन चौगुले भैया, पंचायत समिती माजी सदस्य इंद्रजित पाटील भैया, विकी जवदळ कोल्हापूर, सयाजी घोरपडे, संजय जवदाळ, ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य सतीश पाटील, सर्व सदस्य अमर नरके, तसेच वडणगे गावचे सुपुत्र श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांची SATHYAMOOKK 24 या चॅनलला पत्रकारपदी निवड झाल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा गोकुळ दूध संघाचे संचालक माननीय श्री अजित नरके साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वडणगेतील विविध संस्थेचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.